अतिशय मऊ तीळवडी बनवण्याची आत्तापर्यंतची सर्वात सोपी पद्धत आज आपण शिकणार आहोत. लहान मुलंच काय, म्हातारे वयस्कर लोक देखील ही वडी सहज खातील. तोंडात टाकताच विरघळेल अशी मऊसूत तीळवडी अगदी 5 मिनिटात बनवून तयार होईल आणि महिनाभर ही वडी सहज टिकेल. अगदी नवशिकेसुद्धा ही वडी सहज बनवू शकतील. खूप साऱ्या टिप्स देखील आहेत, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी स्मिता, स्मितास क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीळवडी बनवण्यासाठी मी एक वाटी तीळ घेतली आहे. तीळ प्रथम भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम प्रथम मीडियम ठेवा आणि नंतर हळूहळू लो करा. आणि खास टीप म्हणजे तीळ बिना पॉलिशचीच वापरा, म्हणजे तीळवडी खायला अतिशय खमंग लागेल. तीळ अशी तडतडायला लागली की गॅसची फ्लेम लो करा, म्हणजे तीळ जास्त उडणार नाही आणि खमंग भाजली जाईल. तीळ छान सोनेरी रंगावर भाजली गेली की गॅस बंद करून पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. तीळ अगदी पूर्णपणे छान थंड झाली की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या आणि मिक्सरला लावून पल्स मोडवर ग्राइंड करा, म्हणजे त्यातील ऑइल रिलीज होणार नाही. अगदी मोकळं भुरभुरीत तिळकूट तयार होईल. आता यात त्याच वाटीच्या मापाने एक वाटी जरा फुल भरून गूळ घालायचा आहे. इथे एक खास टीप म्हणजे गूळ जरा नरम असेल तर एकच वाटी घाला आणि जरा कडक असेल तर वाटी जरा जास्तीची भरून घाला. म्हणून मी वाटी पूर्णपणे भरून मग गूळ घातला आहे. परत मिक्सरला लावून तिळकूट आणि गूळ पल्स मोडवर ग्राइंड करा. पल्स मोडवर ग्राइंड केल्यामुळे असं मोकळंच कूट तयार होईल. आता गॅसवर कढई किंवा फ्राय पॅन ठेवा. त्यात एकच चमचा तूप घाला आणि गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवा. ही देखील खास टीप इथे लक्षात ठेवा. तसेच ज्या थाळीत वडी करायची आहे तिला देखील थोडं तूप लावून घ्या. फ्राय पॅनमधील तूप तापलं की त्यात मिक्सरमधील तिळगुळचे कूट टाका आणि कंटिन्यू चाळत राहा. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवा. मी परत एकदा सांगते आहे, ही खास टीप इथे लक्षात ठेवा.
गूळ हळूहळू मेल्ट होईल. ही प्रोसेस अगदी 1.5 ते 2 मिनिटातच होईल, जास्त वेळ देखील लागणार नाही. गूळ मेल्ट झाल्यामुळे असा गोळा तयार व्हायला सुरुवात होईल. असा गोळा तयार झाला की गॅसची फ्लेम लगेच बंद करा. यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर वडी जमणार नाही. तूप लावलेल्या प्लेटमध्ये वडीचं सारण काढून घ्या आणि अगदी पटकन थापून घ्या. चमचा किंवा वाटीचा वापर तुम्ही थापण्यासाठी करू शकतात. वडीचं सारण व्यवस्थित थापून घेतल्यावर वरून थोडे ड्रायफ्रूटचे काप किंवा थोडी कोरडी तीळ देखील वरून तुम्ही टाकू शकतात. आणि छान वाटीचा वापर करून जरा प्रेस करून फिरवा, म्हणजे वडी वरून छान गुळगुळीत तयार होईल. आता याला फक्त अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवा. गूळ मेल्ट झाल्यावर लगेच गॅस बंद केल्यामुळे याचं बाइंडिंग परफेक्ट येतं. अर्ध्या तासानंतर मी वडी कट करून घेतली आहे. तुम्ही छोट्या वड्या कट करू शकतात किंवा अख्खे बार देखील ठेवू शकतात. वडी छान नरम आणि खुसखुशीत आली आहे. वडीचा आतील पोकळपणा तुम्हाला वडी पाहून सहज कळेल. अतिशय मऊ अशी वडी आली आहे. लहान मुलंच काय, ज्या वयस्कर लोकांना कडक किंवा टणक पदार्थ खायला जमत नसतील ते देखील ही वडी अगदी सहज खातील, इतकी ती मऊ आहे. तोंडात टाकता सहज विरघळेल. या संक्रांतीला तुम्ही देखील अशी तीळवडी नक्कीच बनवा. जास्त फापट पसारा नाही, पाक करायचं टेन्शन नाही. नवशिके देखील ही वडी सहज बनवतील. कशी वाटली recipe ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.